पोली स्टेशन सोइल पास जवळजवळ दीड हजार आपल्या पदाधिकाऱ्यांना अटक केल्याच्या नंतरही तुम्ही सगळ्यांना एवढ्या मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरला आता असं पकडूया जर आपल्या कोणाला पकडलं नसतं आणि हा मोठा सुरळीत पार पडला असता तुम्ही खास सांगतो

छत्रपती शिवाजी महाराज की जय भवाय शिवाजी आपल्या आपण आपण सगळे आपण सगळे आजचं जे आंदोलन आहे ते आता आज आपण यांच्या थांबवूया आपल्याला आपल्याला जे आवश्यक होतं आज पोलिसांनी दबाव टाकल्याच्या नंतरही आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात दिला गेला कुठे असा दबाव टाकण्याची तिथे असाच मराठी माणूस पुन्हा रस्त्यावरील हे सगळ्यांना कळलं आता हे जर छान गाडी असतं तर तुम्ही विचार करा काय घडलं असतं पण લક્ષ એકત્રો આ મરા એકત્ર આપણ સગ એકત્ર